उद्या एक रोजी अहमदपूर शहर, शिरूर ताजबंद, त्याचप्रमाणे हडोळती या ठिकाणी श्री गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहेत. त्या अनुषंगाने आपल्या माध्यमातून सर्व अहमदपूर शहरातील हडोळती, शिरूर ताजबंद या परिसरातील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मी आव्हान करू इच्छितो की उद्या एक रोजी ज्या मिरवणुका निघणार आहेत त्यामध्ये कोणीही डी जे लावून ध्वनी प्रदूषण करणार नाहीत. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर यांनीसुद्धा वारंवार याबाबत आदेश निर्गमित केलेले आहेत. त्यांनीसुद्धा शांतता कमिटीची मिटिंग घेऊन त्यामध्ये कोणीही डी जे लावणार नाहीत याबाबत आदेश केलेले आहेत. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीयुत अरविंद रायबोले सर आणि पोलीस स्टेशन स्तरावर आम्हीसुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करून सर्व मंडळांना कोणीही गणेश विसर्जन दिवशी ध्वनी प्रदूषण करणार नाही, डी जे लावणार नाही याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सर्व मंडळांना नोटिसेससुद्धा बजावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व मंडळांना मी आवाहन करतो की कोणीही डी जे लावून ध्वनी प्रदूषण करणार नाही आणि पोलीस प्रशासनास त्याबाबतीत सर्वांनी सहकार्य करावे, अन्यथा सर्वांना कायदेशीर कारवाई सामोरे जावे लागेल. सर्व मंडळांना याबाबत आणखीन एक सूचना देतो की कोणीही शांतता भंग करणार नाही. काही आक्षेपार्ह आढळल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा किंवा डायल एकशे बाराशी संपर्क साधावा. जय हिंद.